C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले तालुक्यातील आळते इथं गेल्या पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या चोरीचा हातखंडे पोलिसांनी लवकरात लवकर छडा लावून नागरिकांना दिलासा देण्याची मागणी हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार व जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन राजू बाबा आवळे यांनी हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्याकडे केले. यावेळी बोलताना माजी आमदार रा- राजूबाबा आवळे म्हणाले,
बाबा, हातकणंगले तालुक्यात वाढणारं चोरीचं प्रमाण, आ- आळत्यात झालेल्या चोरी याबद्दल नेमकं आपण काय निवेदन दिलं पोलीस स्टेशनला?
ते जा कायदा सुव्यवस्था जरा टाईट करा. दिवसाढवळे चोरी होत चाललेलं आहे. म्हणजे लोक मजूर करणारे कामावर जातात आणि त्यांच्या घरातच चोरी होत चाललेलं आहे आणि वाईट आहे. त्यामुळं आम्ही साहेबांना निवेदन काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दिलेलं आहे की जरा टाईट करा, कोण आहे गुन्हेगार त्यांना पकडण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि त्यांना तिने ट्रॅक लावलेले आहेत, बरंच त्यांना गुन्हेगार पण सापडलेले आहेत. आता भविष्यामध्ये पण जास्त प्रमाणात जरा टाईट होऊ दे, असं होता कामा नये. आता नुसतं आयत्यामध्ये पण बाकी पण गावामध्ये जरा गस्त घालून नाईट ड्युटीमध्ये किंवा असू दे काय असं का प्रामुख्याने कार्यकर्ते पण साहेबांना जरा मदत केलं पाहिजे. तुम्हाला जरा आयडिया तर तुम्हाला कळत असेल तर जरा ते पण सांगत जावा. त्यासाठी आम्ही साहेबांना निवेदन.
एवढ्या मोठ्या तालुक्यात असणारे पोलीस प्रशासन आणि पोलीस प्रशासनाच्यात असणारी संख्या कमी आहे, याबाबत आपण शासनाला नेमकं काय सांगाल?
आता मी तर आमदार नाही आहे, पण मी माजी आमदार म्हणून नक्कीच शासनाला आम्ही कळवणार की तालुका मोठा आहे आणि प्रामुख्यानं बाकी कुठं लक्ष न घालता लोकांना सुरक्षित राहिलं पाहिजे, लोकांना लोकांच्या अडचणी समजून घेतलं पाहिजे, हे आम्ही शासनाला नक्कीच कळवणार. त्यामध्ये
आळते इथं झालेल्या चोरी संदर्भात आपण नेमकं काय सांगाल?
पोलीस प्रशासन दक्ष आहे. मी नागरिकांना सुद्धा आवाहन करेल की पोलिसांना विश्वास ठेवा आणि नक्कीच काही चोऱ्या एल सी बीच्या मार्फतीने काही डिटेक्ट झालेल्या आहेत आणि आणखी काही चोऱ्या जे काय आहेत त्या डिटेक्ट होण्याच्या मार्गावर राहतील. पेट्रोलिंग सक्त झालेली आहे. गावातील महिलांना मी आवाहन करतो की आपले सोने नाणे जे काय आहे ते बँक लॉकर्समध्ये सेफ ठेवा. पेट्रोलिंग चालू आहे. काही आपल्याला संशयित व्यक्ती आला तर जरूर एकशे बाराला कॉल करा. धन्यवाद.
Thank you.
Vinod Shinge, Kumbhoj.